नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कधी कधी आपल्याकडे वेळ नसतो, तसेच आपण कधी कधी गर्दीत असतो. अशा वेळी एखाद्याने जर आपल्याला व्हॉट्सअपवर व्हॉइस मेसेज केला तर तो आपल्याला ऐकणे शक्य नसते. तर मित्रांनो, अशा वेळी या व्हॉइस मेसेजचे रूपांतर टेक्स्टमध्ये कसे करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. याकरिता मित्रांनो, व्हॉट्सअपचाच एक फीचर आहे जो की व्हॉइस मेसेज ट्रान्सक्रिप्ट, ह्याचा आपण येथे वापर करणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हॉट्सअपच्या व्हॉइस मेसेज ट्रान्सक्रिप्टचा वापर कसा करायचा ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याकरिता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वप्रथम मी एखादा चॅट येथे तुम्हाला ओपन करून दाखवतो. चॅट ओपन केल्यानंतर आता मी हा येथे एक प्ले करून दाखवतो तुम्हाला.
Please subscribe to my YouTube channel. Thank you.
असं मी इथे बोललेलो आहे. ओके, आता मी ह्या ज्या मेसेज आहे व्हॉइस मेसेज ह्यावर माझा इथे बोट दाबून धरत आहे. त्यानंतर उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की येथे फक्त दोनच ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतील. येथे अजून एक तिसरा ऑप्शन आपल्याला जे व्हॉइस मेसेजचं रूपांतर टेक्स्टमध्ये करण्याचं जे ऑप्शन आहे ते आपल्याला येथे दिसत नाही आहे. ते इनेबल करण्यासाठी आता कोणती सेटिंग करायची ते आपण आता पाहूया. त्याकरिता मी येथे पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर मित्रांनो, तुमच्या उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे सेटिंग्सचं ऑप्शन आहे, त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्हाला विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी चॅट्स या ऑप्शनवर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, चॅट सेटिंग्स या सेक्शनमध्ये तुम्हाला शेवटी व्हॉइस मेसेज ट्रान्सक्रिप्ट्स हे ऑप्शन एक पाहायला मिळेल. ते येथे डिसेबल आहे, ते तुम्हाला येथे इनेबल करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हा पॉपअप तुम्हाला येथे पाहायला मिळेल. एवढं झाल्यानंतर तुम्हाला खाली चूज लँग्वेजवर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे चार लँग्वेजेस पाहायला मिळेल. त्यापैकी तुम्हाला येथे इंग्लिश हे लँग्वेज आहे ते येथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेटअप नाववर येथे क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की 136 MBची एक फाईल लँग्वेजवाली येथे डाउनलोड होईल. ओके, त्यानंतर तुमचं हे जी सेटिंग आहे ती ही कंप्लीट होऊन जाईल. आता सेटअप नाववर मी येथे क्लिक करत आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की वरती डाउनलोडिंग चालू झालेली आहे. आता ही जेव्हा डाउनलोडिंग येथे पूर्ण होईल त्यानंतर ही जी सेटिंग आहे ती येथे पूर्णपणे होऊन जाईल. आता तुम्ही इथे पाहू शकता की डाउनलोडिंगचा ऑप्शन वरचं चिन्ह गेलेलं आहे. मी आता इथे पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर आता मी पुन्हा त्या चॅटमध्ये जात आहे. चॅटमध्ये गेल्यानंतर आता मी त्या जो व्हॉइस मेसेज आहे त्यावर येथे माझं बोट दाबून धरत आहे. त्यानंतर उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की तिसरं ऑप्शन एक आलेलं आहे ट्रान्सक्राईब. त्यावर आता येथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की जो माझा व्हॉइस मेसेज मी तुम्हाला ऐकवलेला तो त्याचं रूपांतर येथे टेक्स्टमध्ये झालेलं आहे. That is येथे तुम्ही इथे पाहू शकता की please subscribe to my YouTube channel, thank you. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सअपमधील व्हॉइस मेसेजचं रूपांतर टेक्स्टमध्ये कसं करायचं ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.